नमस्कार, मी Rahul Kulkarni. जरी तीन वेगवेगळ्या बातम्या असल्या तरी त्या एकाच घटकाशी निगडीत आहेत आणि ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. ज्यांना असं वाटतं की महापालिकेची निवडणूक केव्हा होणार, जिल्हा परिषदेची केव्हा होणार, पंचायत समितीची केव्हा होणार, तर त्यांच्यासाठीची ही बातमी आहे. निवडणूक आयोगातली सूत्र असं सांगतायत की साधारणपणे जिल्हा परिषदेची रणधुमाळी ही 5 डिसेंबरपासून सुरू होऊ शकतोय. काय गणित आहे? तर 32 जिल्हा परिषदा, 331 पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी 5 डिसेंबरपासून सुरू होऊ शकते. त्याचं कारण राज्यातल्या 112 तहसीलदारांना उपजिल्हाधिकारीपदी पदोन्नती देण्यात आलेली आहे. हे सगळेजण येत्या 8 ते 10 दिवसात बदलीच्या ठिकाणी हजर होतील. त्या सर्वांचा हजर अहवाल जो विभागीय आयुक्तांकडे सादर होतो तो आला की मग निवडणुकीचा दुसरा टप्पा घोषित होईल. आणि तो एकदा घोषित झाला की साधारणपणे 7 नोव्हेंबरला महसूल आणि वन विभागानं 112 तहसीलदारांच्या पदोन्नतीचे आदेश काढलेले आहेत. महसूल आणि वन विभाग म्हणजे महसूलशी निगडीत असलेले काहींनी संमतीपत्र दिलेली आहेत आणि त्याप्रमाणे मग एक 23 ते 25 दिवसाचा कालावधी हे सगळे लोक जॉईन झाले की जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीसाठी आणि 29 महापालिकेसाठी 25 दिवसाचा कालावधी म्हणजे काय, तर साधारणपणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या 3 टप्प्यामध्ये होत आहेत त्यातल्या दुसऱ्या टप्पा हा साधारणपणे जिल्हा परिषदांचा असेल आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 31 जानेवारीपर्यंत कोणत्याही पद्धतीनं महापालिकेचा सुद्धा टप्पा पूर्ण होईल. आणि महापालिकेसाठी आणि जिल्हा परिषदेसाठी किती दिवस मिळत आहेत, तर जिल्हा परिषदेसाठी 23 ते 25 दिवस आणि महानगरपालिकेसाठी 25 दिवस. 5 डिसेंबरला याची घोषणा होण्याची शक्यता आहे जिल्हा परिषदेची आणि त्याच्यानंतर लगोलग मग महापालिकेची घोषणा होईल. आता हे एकदा सांगितल्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे आरक्षणाच्या संदर्भातला आणि तो फार महत्त्वाचा आहे. 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका हे पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने सांगितले. कारण आपल्याकडच्या ज्या निवडणुका 5 वर्ष रखडल्या त्याचं मुख्य कारण आपल्याला वाटतं तशा पद्धतीनं राज्य सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आणलेलं आरक्षण. पुन्हा तोच मुद्दा सर्वोच्च न्यायालयामध्ये गेला आणि सर्वोच्च न्यायालयानं सरकारच्या अक्षरशः कान उपटलेत. सर्वोच्च न्यायालयाचे 2 न्यायाधीश असं म्हणाले की अहो, साधा आदेश आम्ही तुम्हाला दिला होता, त्याला एवढं कॉम्प्लिकेटेड करून बघायची काय गरज होती? जर तुम्ही 50% मर्यादा ओलांडली तर मग मात्र आम्ही निवडणुका थेट स्थगित करू. कशामुळे असं म्हटलं सर्वोच्च न्यायालय? तर सध्या सुरू असलेल्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये 50%पेक्षा अधिकच्या आरक्षणाचा तुम्ही लाभ देत आहात असं लक्षात आलेलं आहे सर्वोच्च न्यायालयाचं. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉय मल्ल्या बागची यांच्या खंडपीठानं असं म्हटलंय की महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका फक्त 2022 मधल्या जे.के. बांठिया आयोगाच्या अहवालापूर्वीच्या परिस्थितीनुसारच घेतल्या जाऊ शकतात. या आयोगाच्या अहवालात इतर मागासवर्ग म्हणजे OBC श्रेणीसाठी 27% आरक्षण देण्याची शिफारस होती. महाराष्ट्राची बाजू मांडणारे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी केलेल्या विनंतीनंतर खंडपीठानं या प्रकरणाची पुढील सुनावणी 19 नोव्हेंबरपर्यंत घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि पण हा मुद्दा आला कुठं, तर असं म्हणतायत की याचिकाकर्ते जे आहेत विकास वाघ यांच्या वतीनं 40 मतदारसंघामध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याची आकडेवारी सर्वोच्च न्यायालयाला सांगितली गेलेली आहे. 40 मतदारसंघामध्ये जर हे असं झालं तर मग सोपे जे आम्ही आदेश दिलेले आहेत ते तुम्ही गुंतागुंतीचे का करताय, असं सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. आम्ही काय म्हटलं होतं की अशा पद्धतीनं निवडणुका घ्या की ज्या निवडणुकीमध्ये OBC सह सर्व समाज घटकांना मिळून 50%च आरक्षण असेल. जर हे आरक्षण 70% पोहोचले असं याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे, तर मग मात्र आम्ही ह्या निवडणुकीला स्थगिती देऊ आणि तो एक महत्त्वाचा भाग असणार आहे, नीट लक्षात घ्या. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट आत्ता आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काय काय झालंय बघा. सिल्लोडला आमदार व माजी मंत्री अब्दुल सत्तार यांचा मुलगा समीर सत्तार नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहे. आमदार संतोष बांगर हिंगोली जिल्ह्यातले, त्यांनी आपली भावाची पत्नी रेखाताई श्रीराम बांगर यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे आणि भावानं सुद्धा नगरसेवक पदासाठी अर्ज केला आहे. पैठणमध्ये माजी आमदार चंद्रकांत घोडके यांचा मुलगा अनिल घोडके नगरसेवक पदासाठी उमेदवार आहे. गंगापूरमध्ये माजी आमदार कैलास पाटील यांचे पुत्र ऋषिकेश नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात आहेत. जिंतूरमध्ये माजी आमदार विजय भांबळे यांचा पुतण्यानं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सेलूमध्ये माजी आमदार हरिभाऊ लहाने यांचा मुलगा संदीप लहाने नगरसेवक पदासाठी उमेदवार आहे. परतूरमध्ये जालना जिल्ह्यात माजी आमदार सुरेश कुमार जेथले यांच्या पत्नी बिमलताई जेथलिया नगरसेवक पदासाठी उमेदवार आहेत. अंबडमध्ये पुन्हा जालना जिल्ह्यात आमदार नारायण कुचे यांचे पुतणे उज्ज्वल कुचे उमेदवार आहेत. बीडमध्ये भाजपचे माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या भावजई गीता पवार उमेदवार आहेत. गेवराई बीडमध्येच पुन्हा माजी आमदार दिवंगत भालचंद्र कुलकर्णी यांच्या कुटुंबातले 3 सदस्य उमेदवार आहेत. सोनपेठमध्ये आमदार राजेश विटेकर परभणी जिल्हा यांचे बंधू श्रीकांत यांच्या पत्नी सारिका भोसले उमेदवार आहेत. आणि मग जालन्यामध्ये माजी आमदार विलासराव खरात यांचे पुत्र विश्वजित खरात हे उमेदवार आहेत. बीडमध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या पत्नी डॉक्टर सारिका क्षीरसागर नगरसेवक पदासाठी भाजपाकडून उमेदवार आहेत. आमदार अंबाजोगाईच्या नमिता मुंदडा यांचे सासरे नंदकिशोर मुंदडा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत. हे तर आधीपासून राजकारणात आहेत. गंगाखेडमध्ये माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या भगिनी आणि मधुसूदन केंद्रे माजी आमदार यांच्या पत्नी उर्मिला केंद्रे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत. म्हणजेच काय, तर सगळ्याच ठिकाणी सगळे सोयऱ्यांची लाट आली, पण आता मोठी लाट मी तुम्हाला सांगतो याच्यामधली. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी सर्वपक्षीय मंत्री, आमदार आणि नेत्यांच्या नातेवाईकांची फौजच आहे. फलटणमध्ये निंबाळकर विरुद्ध निंबाळकर अशी नेहमीचीच लढत होणार आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी तसंच वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकर यांच्या पत्नी, कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या वहिनी आणि आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या कन्या मैदानामध्ये आहेत. आणि नातेवाईकांच्या या उमेदवारीमुळं अनेक ठिकाणी ह्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागेल वगैरे असं म्हणतात. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना यांनी जामनेरमध्ये, तर वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकर यांच्या पत्नी रजनी यांना भुसावळमध्ये भाजपनं नगराध्यक्षपदाची संधी दिलेली आहे. हा तोच पक्ष आहे की जो इतर पक्षाच्या घराणेशाहीबद्दल बोलतो. साधना महाजन आधीही नगराध्यक्ष होत्या हे लक्षात घ्या. भाजपचे आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी प्रतिभा या चाळीसगावमधून भाजपकडून, तर शिंदे सेनेचे आमदार किशोर पाटील यांच्या पत्नी सुनीता पाचोरातून नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढतायत. दोंडाईचा जिल्हा धुळे येथे वस्त्रोद्योग मंत्री जयकुमार रावल यांच्या आई नयनकुमार रावल भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या कन्या ॲडव्होकेट प्रियदर्शनी उईके या यवतमाळमध्ये भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. काँग्रेसनं तिथे नगर परिषदेच्या माजी मुख्याधिकारी माधुरी मडावी आणि माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांच्या स्नुषा प्रियंका मोघे या दोघांची बी फॉर्म दिलेले आहेत. फुंडकर, कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या वहिनी अपर्णा सागर फुंडकर यांना खामगाव नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळालेली आहे. अकोट जिल्हा अकोला भाजप आमदार प्रकाश भरसागळे यांच्या पत्नी नलिनी यांनी दर्यापूर नगराध्यक्षपदाची उमेदवारी भरलेली आहे. बुलढाणामध्ये शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी पूजा या शिंदे सेनेकडून मैदानात आहेत. त्यांना भाजपचे नेते माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या पत्नी अर्पिता यांच्याकडून आव्हान आहे. आणि हे असं खूप मोठं आहे की अकोटमध्ये माजी राज्यमंत्री रामदास बोडखे यांच्या स्नुषा अलका बोडखे यांना काँग्रेसने नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. बाळापूरमध्ये माजी आमदार नतिकुद्दीन खतीब यांच्या पत्नी रजिया बेगम खतीब वंचितकडून लढाई लढतायत. भाजपचे वर्धेचे माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी शोभा या देवळालीत पक्षाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. अक्कलकोटमध्ये आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू मिलन हे येथे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. अलीकडेच भाजपमध्ये गेलेले राजन पाटील यांच्या स्नुषा प्राजक्ता यांना अनगर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची संधी भाजपनं दिलेली आहे. माजी आमदार भारत भालके यांच्या स्नुषा डॉक्टर प्रणिता भालके यांना तीर्थक्षेत्र विकास आघाडीतर्फे नगराध्यक्ष पदाचा अर्ज त्यांनी भरलेला आहे, पंढरपूरमध्ये भरलेला आहे. राज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांचे पुतणे प्रथमेश हे दुधनी येथे शिंदे सेनेचे उमेदवार आहेत. कोणीच कुणाला नावं ठेवायची नाही आहेत. सब कुछ चंगा है जी, असं महाराष्ट्राचं राजकारण आहे. उगीच कार्यकर्ते एकमेकांना भांडत राहतात. एनिवेज, पण ह्या तीन महत्वाच्या घडामोडी होत्या ज्या मला तुम्हाला सांगाव्याशा वाटल्या.
तुमचं कॉन्ट्रीब्युशन यातलं हे आहे की आम्ही सत्याच्या जवळ जाणार, नीट अभ्यास करून महाराष्ट्रात काय चाललं आहे, देशात काय चाललंय, आंतरराष्ट्रीय पातळीवरती काय चाललंय हे समजून घेऊन महाराष्ट्राला सांगतोय. मला तुम्हाला विनंती एवढीच करायची की हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, त्यांना बघू द्या खरं काय. थांबूया.